You Monty, Monty you. आला का मॉन्टी? पिलिया. हड. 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 आम्ही जातो आमच्या गावात. चला, राम घ्यावा का हो सदा भाऊ? काय झालं तुम्हाला गावाला जायला तुमच्या? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आम्ही बी चाललोय आमच्या गावात सदा भाऊ. वाडा उचललाय आज, चाललोय पुढच्या गावाला रस्त्याने. आमचा बी राम राम घ्या तुम्ही. हड. आज वाडा उचललाय आणि हो का चाललेत रस्त्याने बकरं. डांबरी सडक योजना सुरू झाली आहे का? हो, <laughs> डांबरीन चाललोय आता. घ्यावडी. इकडं पुढं जायचंय आज आपल्याला वाडा घेऊन, आणि त्यामुळे चाललंय रस्ते रस्त्याने. बकरं चारून आणलेत तेव्हा का ना किती शांत चाललेत बकरं दादा. आणि चार्जिंग बी थोडीच आहे, पण म्हटलं चला रस्त्याने बकरं चाललेत व्यवस्थित तर घेऊ थोडा वेळ लाईव्ह. सदाभाऊ रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय बाळमामा. पिलू चल, यू पिलू चल. बोला सर्वांनी, चला पटपट. सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपला वाडा चाललाय पुढच्या गावाला, तर चालले रस्त्याने बकरं घेऊन. हड! तर बघा मॉन्टी, पिलू, मंत्री पुढे चाललेत. नमस्ते. योगिता झाले, यशोदा वहिनी. हो चालते चालते. मंगलताई रामकृष्ण हरी. शिवादादा म्हणतायत आलो आलो, या या. <laughs> स्वागत आहे. लाईक केलंय, धन्यवाद शिवादादा. कसला हो बकरं कोंडल्याशिवाय छान.
पट लाईव्हला लाईक करा. शिवादादा सदा मी आज मंगलताईकडे आलो आहे. हो का? लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद. तुम्ही आज मंगलताईकडे गेले का? तर मग मस्तच आहे. काय करावे आता? मंगलताई मग शिवादादा नमस्ते. चहा पिले का शिवादादा? मला तुम्ही काय म्हटल्या? योगिता म्हटल्या ना, योगिता वहिनी. <laughs> आणि आता दादाला बी चहा पिले का शिवादादा? <laughs> बोला सर्वांनी, चला पटपन पटपट लाईक करा. थोडाच वेळ लाईव्ह घेणार आहे ह्या इथपर्यंत, नंतर मग बंद करणार आहे एक 5-10 मिनटं. तर बघा गाय पुढं चालली आपली, बकरं चाललेत अशी मागून. रे चहा पाणी आता घ्यायचा आहे मंगलताईकडे. हो का? <laughs> मंगलताई काय काय आज चहाच नियोजन? मग तर मला यावं लागेल शिवादादा. हो हो, चुकलं शिवादादा. <laughs> काय चुकलं काय नाही मंगलताई, चालूच असतंय. ओले चुकभूल देणे घेणे चालूच असतंय शिवादादा, बरोबर आहे की नाही? मी चालले रस्त्याने बघा. बोला सर्वांनी, सर्वांचं स्वागत आहे मेंढपाळ धनगर या लाईव्ह वरती. रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय बाळूमामा. बोला पटपट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा छान छान. चला हर हर महादेव. ए पिलू येऊ द्या, चला बकरांना. पटपट लाईक करा. सीसी वरती 14 जण आहेत, एक एक लाईक करा पटपट सर्वांनी. हड. जाते मी भेटाया विठू माऊली, जाते मी भेटाया. रामकृष्ण हरी सर्वांना, जय मल्हार, जय बाळूमामा. शिवादादा गेले का? सर्वांनी बाय करून जा म्हणजे मला समजन कोण आहे न कोण गेलंय ते. होड 14 जणांनी एक एक लाईक करा, चला पटपट. बघा आपले बकरं कसे चाललेत मस्त शिस्तीत. माणसं बी नाही एवढे लाईनीत चालणार एवढे आपले बकरं व्यवस्थित चालत. बकरं एकटीच घेऊन चालले रस्त्यानी. हे बघा. शिवादादा गेले का चहा प्यायला? अमृततुल्य का मग? हाय या.
चार लाईक झालेत, तर एक लाईक कोणी केले बघू. पटपट लाईक करा हो. एक 10 मिनिटच आता लाईव्ह आहे आपली फक्त. चला म्हटलं, चाललोय रस्त्याने, चाललेत व्यवस्थित बकरं एकदम सावकाश. तर चला म्हटलं लाईव्ह घ्यावा. तर पटपट सर्वांनी लाईक करा. हड. कमेंट अडकल्या का काय? हाय या. हट. हट. आज पर आबळवाडीला चाललोय. हा, चारेच राहील नाही ना आता. हट. का बरं? हड. चला तर मग बाय सर्वांना, जय मल्हार, जय बाळूमामा.